गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ महाराज की जय. तर आता जेवायला बसले सगळे, तर आता तुम्हाला मी ती व्हिडिओ दाखवते, चला.
तर आपण इथं बघू शकतो अशी इतकी छानशी पूजा केलेली आहे. हे नैवेद्य ठेवले आहे देवाला. इथं असं छानशी पुरणपोळी आहे, हे वरण भात आहे, ही आमटी, मेथी आहे, कांदा भजी आहे आणि कुरडई पापड आहे. ही छान अशी आपली स्वामींची मूर्ती बघू शकता आपण, किती सुंदर अशी पूजा केलेली आहे इथं आपल्याला. तर इथं आमची कविता काकी भांडे घासत आहे आणि हॉलमध्ये सगळे जेवायला बसले आहे. असं छान असं जेवण केलं आहे.
याला क्लिप नाही का? थांब.
पाय पडायचे, ताटाच्या पड, त्यांच्या पड. हा
मा,
ए थांब जरा.
मा, लवकर या. कविता काकीला स्पेशल
बाई, हे बघ या पोरी. अगं बाय.
कारण की कधी काकी आम्ही जेव्हा पडायचो ना अशी अशी डोकं खाली.
पोळी.
तर इथं आहे कुरड्या आणि पापड, कांदा भजी, मेथीची भाजी, इथं आमटी आहे आणि आता आपण जेवूया.